हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर बघा, पावसाळ्यात किंवा थंडीमध्ये बऱ्याच जणांचे केस जे आहेत ते खूप गळू लागतात. तसेच बऱ्याच जणांच्या केसांमध्ये कोंड्याचं देखील प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढते. तर वातावरणातील बदलामुळे आपले स्काल्पची जी स्किन असते ती कोरडी पडते आणि त्यामुळे कोंडा जो आहे तो भरपूर प्रमाणात केसांमध्ये होतो आणि त्यामुळे आपल्या केस गळण्यास सुरुवात होते. तर आज आपण एकदम छोटे छोटे सिंपल घरगुती ट्रिक्स बघणार आहोत, ज्या तुम्ही फॉलो केला तर तुमचा hairfall पूर्णपणे कमी होऊन, डॅन्ड्रफ कमी होऊन हेअर ग्रोथ आहे तो ती इन्क्रीज होणार आहे. तर तुमचे जे केस आहेत ते वाढण्यास सुरुवात होणार आहे. चला तर आपण आजच्या ह्या ट्रिक्स बघूया. तर पहिली जी यातील ट्रिक्स आहे एकदम साधी सिंपल, म्हणजे तुम्हाला केस जे तुम्ही ज्या दिवशी केस धुणार आहे तर त्या दिवशी केस जे आहे ते गरम पाण्याने धुवू नका. तर केस धुण्यासाठी तुम्ही नेहमीच कोमट पाण्याचा किंवा थंड पाण्याचा यूज करा, कारण गरम पाण्यानं जर तुम्ही केस धुतला तर आपली जी टाळूची जी स्किन आहे ती कमजोर होते आणि आपले केस जे आहेत ते एकदम इझिली तुटू लागतात. तर गरम पाण्याचा यूज नका करू, थंड पाण्याचा यूज करा केस धुण्यासाठी. त्याच्यानंतर दुसरी जी आपली टिप्स आहे तर ती आहे की एकदम सॉफ्ट टॉवेल, अशा पद्धतीचे टॉवेल ऑनलाईन उपलब्ध आहेत. तर अशा पद्धतीचे टॉवेल किंवा आपले घरगुती टी शर्ट जे असतात ते देखील तुम्ही केस वाळवण्यासाठी, पुसण्यासाठी यूज करू शकता. तर आपण काय करतो, घरातील जे आपले रेग्युलर यूजचे हार्ड टॉवेल असतात त्याने आपण केस सुकवण्यासाठी चालू करतो. तर ते हार्ड टॉवेलनं केस खूप जास्त प्रमाणात गळतात, त्यामुळं अशा पद्धतीचे सॉफ्ट टॉवेल्सच केस सुकण्यासाठी यूज करा. त्याच्यानंतर तिसरी जी गोष्ट आहे तर तुम्ही जास्त प्रमाणात हेअर ड्रायरचा देखील यूज नका करू, त्यामुळे देखील केस खूप जास्त कोरडे होतात आणि त्यामुळे देखील केसात कोंडा होऊन केस गळती खूप जास्त प्रमाणात होते. तर नॅचरली केस जे आहेत ते सुकण्यासाठी सोडून द्या. त्यानंतर पुढची जी टिप्स आहेत तर केस जे विंचरण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचे जे मोठे दातांचे जे कोंब असतात किंवा कंगवे असतात तर अशा पद्धतीचे कंगवे तुम्ही यूज करा, कारण बारीक दातांचे जे अशा पद्धतीचे असतात कोंब तर त्या त्यामध्ये केस गळती खूप जास्त प्रमाणात होते. आणि इथं मी हे जे लाकडाचं जे कंगवा यूज केलेला आहे त्या पद्धतीचं जर तुम्हाला भेटला तर नक्की यूज करा. तर त्याने काय होणार आहे, तुमच्या केसातील डॅन्ड्रफ जो आहे तो पूर्णपणे निघून जाणार आहे आणि तसेच केस जे वाढण्यास या लाकडाच्या कंगव्याने खूप जास्त मदत होणार आहे.
त्यानंतर बघा, हे असं एक हेअर मसाजर भेटतं, ऑनलाईन भेटून जाईल, जास्त महाग देखील नाही आहे. पण याने केसांमध्ये जे ऑइल आपण लावतो तेव्हा हे यूज करा. या पद्धतीने याच्यामध्ये तुम्ही ऑइल घालून हे पॅक करून केसांमध्ये ऑइल लावा. तर याने काय होणार आहे, याच्या मसाजमुळे ना केसांमधील जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते खूप जास्त प्रमाणात इन इन्क्रीज होणार आहे. त्या पद्धतीने या मसाजरमुळे आपण जे यात ऑइल घातलेलं आहे ते देखील पूर्ण स्काल्पला कवर करणार आहे. पूर्ण स्काल्पला जे आहे ते तेल जे आहे ते पोहोचणार आहे. तर अशा पद्धतीचा एक हेअर मसाजर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. याने खूप जास्त छान प्रकारे मसाज भेटतो केसांना, त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन खूप जास्त छान होतं आणि hairfall जो आहे तो पूर्णपणे कमी होतो. तर तुम्हाला शक्य असल्यास नक्की हे घ्या आणि यूज करा. खूप जास्त फायदा आहे या हेअर मसाजरचा आपल्या केसांसाठी. त्याच्यानंतर अशा पद्धतीचे हेअरबँड जे असतात सिलिकॉनचे किंवा असे मोठे सॉफ्ट एकदम असतात, तर त्या पद्धतीचे हेअरबँड यूज करा. आपण जे छोटे छोटे हेअरबँड यूज करतो त्यामुळे काय होतं, केस जे आहेत ते तुटू लागतात. तर ह्या पद्धतीचे जर तुम्ही हेअरबँड यूज केले तर केस अजिबात अडकणार नाहीत आणि तुटणार देखील नाहीत. त्यानंतर तुम्ही बघू शकताय, हे माझ्याकडे एक हेअर स्ट्रीमर कॅप आहे, तर हे देखील ऑनलाईन तुम्हाला भेटून जाईल सहजच. तर आठवड्यातून एक ते दोन वेळा तुम्ही नक्की अशा पद्धतीचे एक हेअरला स्टीम देण्यासाठी कॅप घेऊ शकता. तर ज्यावेळी तुम्ही ऑइलिंग करता केसांना, त्यानंतर ऑइल केल्यानंतर केस जे आहेत ते वरती असे टाय करून किंवा एक रबरनं असं त्याला बन बनवून तुम्ही ह्याची स्टीम घेऊ शकता आठवड्यातून एक ते दोन वेळा. याने देखील तुमचं हेअरफॉलचं प्रमाण आहे ते पूर्णपणे कमी होतं आणि हेअर ग्रोथ देखील खूप जास्त प्रमाणात होते. तर याला असे हाय आणि लोसाठी ऑप्शन आहेत, तर हाय किंवा लो तुम्हाला जसं योग्य वाटेल त्याप्रमाणे तुम्ही केसांना स्टीम नक्की द्या. तर हे एकदम सेफ आहे, काही याचा प्रॉब्लेम नाही आहे. याचे जे वायरिंग आहे ते आतल्या साईडला आहेत आणि वरती जे आहे ते प्लास्टिक आहे, त्यामुळे याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि हे बॅग जे आहे ते कॅप जे आहे ते आपल्याला कमी जास्त याचं प्रमाण देखील कमी जास्त करता येतं, तुम्ही बघू शकता. तर हे देखील जास्त महाग नाही आहे, ऑनलाईन तुम्हाला सहज भेटून जाईल. तर तुम्हाला पार्लरला जायला जमत नसेल तर हे देखील तुम्ही नक्की ट्राय करू शकता स्टीमसाठी. त्यानंतर हे हे देखील एक हेअर मसाजर आहे, हेअर व्हायब्रेटर आहे.
तर तुम्ही बघू शकता हे देखील ऑनलाईन भेटून जाईल सहज. तर याने काय होतं, ही जी ब्ल्यू लाईट यामध्ये लागते, ब्ल्यू आणि रेड या दोन लाईट यामध्ये असतात. तर ही ब्ल्यू लाईट जी आहे ती hairfall कमी करून हेअर ग्रोथ जे आहे ते वाढवण्याचं काम जे आहे ते ब्ल्यू लाईट करते. आणि रेड लाईट जी आहे ती काय करते तर आपल्या केसांमध्ये जे डॅन्ड्रफ आहे ते कमी करण्याचं काम जे आहे ते हेअर लाईट करते. तर ही लाईट चालू करून तुम्हाला यात व्हायब्रेटचं देखील ऑप्शन आहे खाली, तर फक्त ते व्हायब्रेटर चालू करून देखील तुम्ही केसांना मसाज देऊ शकता. तर हे देखील खूप जास्त छान आणि केसांसाठी एकदम उत्तम असं हे प्रोडक्ट आहे. तर तुम्ही मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं कोणताही प्रोडक्ट तुम्ही घेऊ शकता. या साऱ्या जर तुम्ही टिप्स किंवा ट्रिक्स ज्या आहेत त्या फॉलो केल्या तर तुमचे नक्कीच हेअर ग्रोथ जे आहे ते इन्क्रीज होणार आहे आणि hairfall जे आहे ते पूर्णपणे कमी करणार आहे. तर अशा पद्धतीनं नक्कीच केसांची काळजी घ्या. थंडीमध्ये खूप जास्त प्रमाण असतं केस गळण्याचं, तर ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या नक्की फॉलो करा आणि आपल्या केसांची जी आहे ती काळजी घ्या. आणि आपला व्हिडिओ जर आवडला तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की पहा आपलं चॅनेल आणि पहा या टिप्स फॉलो करून तुमच्या केसांची जी ग्रोथ आहे ती नक्कीच इन्क्रीज होईल. Thank you.